सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या दारात बेलपत्राचे रोप लावणे शुभ की अशुभ आहे हे जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू होणार आहे. असे मानले जाते की या पवित्र महिन्यात भगवान शंकरांची आराधना केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व दुःखापासून आणि संकटांपासून मुक्ती मिळते. देवांचा देव महादेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या दारात श्रावण महिन्यात बेलपत्राचे रोप लावू शकता. बेलाच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. मुळाशी ब्रह्मदेवाचा वास असतो, तर मध्यभागी श्रीहरी विष्णूचा वास असतो आणि अग्रभागात शिवशंभूंचा वास असतो. बेलाचे झाड प्रत्यक्ष शिव स्वरूपात आहे. या झाडाचे केवळ स्पर्शाने माणसाचे घोर पापापासून सुटका होते. असे हे बेलाचे झाड तुम्ही तुमच्या दारात लावा. ज्योतिषशास्त्रात मध्ये बेलपत्राचे रोप लावणे शुभ मानले जाते. भोलेनाथांना बेलपत्र अतिप्रिय आहे. असे मानले जाते की ज्या घरात बेलपत्राचे रोप असते त्या घरातील प्रत्येक सदस्यांवर भगवान शिव कृपा करतात आणि धन, सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. तुम्हाला जर तुमच्या घरासमोर बेलपत्राचे रोप लावायचे असेल तर घराच्या उत्तर किंवा पश्चिम दिशेला बेलचे झाड लावावे. यामुळे घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी घराच्या अंगणामध्ये बेलपत्राचे झाड लावू शकता आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. याचबरोबर अंगणात जर बेलपत्राचे रोप लावल्यास घरातील सदस्यांवर चंद्रदोषापासून आराम मिळतो. तसेच श्रावण महिन्यात बेलपत्राच्या रोपाची पूजा करणे शुभ मानले जाते. बेलपत्राच्या झाडावर लाल धागा किंवा कलव बांधल्याने कुंडलीतील राहूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. झाडाच्या मुळाशी लाल धागा किंवा कलव बांधून नियमित पाणी अर्पण केल्याने पितृदोषमुळे होणाऱ्या त्रासापासून आराम मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बेलपत्र कोणकोणत्या दिवशी तोडू नये. चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या तिथीला सोमवारी बेलपत्र तोडणे टाळावे. तर तुम्हा सर्वांना समजलेच असेल अंगणात बेलपत्राचे झाड लावणे किती महत्त्वाचे आहे. तर नक्की श्रावण महिना सुरू होण्याआधी तुम्ही बेलपत्राचे झाड लावा आणि श्रावण महिन्यात छान छान अशी शिवांची पूजा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.